फकीरराव. आई एक नाव असतं, घरातल्या घरात गजबजलेलं गाव असतं. या कवितेनं प्रत्येकाला स्वतःची आई भेटल्याचा अनुभव देणारे फ.मु. शिंदे सर 76 वर्षाचे झाले. तुमच्याच स्पर्शातून फुलते माझी कोवळी फांदी, तरीसुद्धा कळत नाही मास्तर तुम्ही अस्पृश्य का होता, असं त्यांच्या कवितेचं पाणी खूप खोल. गंभीरपणे लिहिणाऱ्या कुठल्याही नव्या कवीनं आपली कवितेची वही फमूंच्याकडे द्यावी आणि त्यांनी अत्यंत जिव्हाळ्याने ती कविता वाचून शुद्धलेखनाच्या दुरुस्तीसह त्याची छपाईसाठी तयार प्रत तयार करून द्यावी, ही आपली जबाबदारी आहे असं मानणारे त्या पुस्तकाला कवितेइतकाच मोहक ब्लर्ब लिहून द्यावे. त्यासाठी ना ओळख पाळख लागते ना वशिला लागतो, फक्त कविता सकस हवी एवढीच अट. मराठीतले अनेक नामवंत साहित्यिक कवी प्रस्तावना ब्लर्ब लिहिण्यासाठी मानधन घेतात. या पार्श्वभूमीवर फमूचं हे वेगळेपण उठून दिसतं. मराठीतला अन्य कुणीही कवी साहित्यिक इतक्या आत्मीयतेने आणि आस्थेने नवोदितांशी व्यवहार करीत नाही. फमूंनी अशा ब्लर्ब लिहिलेल्या पुस्तकांची संख्या शेकड्यांमध्ये असावी. फमू त्याला पाठराखण म्हणतात. निखळ वाङ्मयीन व्यक्तिमत्व म्हणून फमूंचा संपूर्ण महाराष्ट्रात चाहता वर्ग आहे. फमू म्हणजे कवितेचं फुललेलं झाड आहे. अमिताभ बच्चन जिथं उभं राहतो तिथून रांग सुरू होते. त्याचप्रमाणे फमूच्या बाबतीत बोलायचं तर फमू जिथं उभे किंवा बसलेले असतात तिथं आपोआप मैफल सुरू होते. फमूंचा हजरजबाबीपणा आणि कोट्या हेच त्या मैफिलीच्या केंद्रस्थानी असत. फमू मैफिलीचे बादशहा आहेत. त्यामुळे ते ज्या कवी संमेलनाचं सूत्रसंचालन करतात त्या कवी संमेलनात त्यांचं सूत्रसंचालन अधिक श्रवणीय आणि संस्मरणीय असतं. मैफलीतले फमू जितके हजरजबाबी कोटीबाज तेवढेच कवितेतले फमू गंभीर. कवी आणि व्यक्ती ही दोन भिन्न व्यक्तिमत्व वाटावीत एवढा त्यांच्यात फरक आहे. त्यांची कविताच त्याची साक्ष देते. जुलूस, फकीराचे अभंग, आई आणि इतर कविता, क्षेत्र, सूर्यमुद्रा, निर्वासित नक्षत्र, सृष्टी, मी सामील समूहात असे 30 कविता संग्रह त्यांच्या नावावर आहेत. मराठीतल्या समकालीन कवींच्या कविता संग्रहावरील समीक्षापर लेखनाचे कालमान हे फमूंच्या रसिकतेची आणि मनाच्या मोठेपणाची साक्ष देणारं महत्त्वाचं पुस्तक. साहित्यिक भूमिका घेत नाहीत, चळवळींपासून दूर राहतात असा आक्षेप घेतला जातो. मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव देण्याच्या चळवळीत अनेक साहित्यिक मित्रांसोबत फमू नामांतराच्या बाजूने सक्रिय सहभागी होते. ही गोष्ट त्यांच्या सामाजिक जाणीवेची साक्षी द्यायला पुरेशी ठरते. नावाप्रमाणेच ते फकीरी वृत्तीचे असले तरी त्यांचं व्यक्तिमत्वच असं की त्याचा रुबाब कुणाही रावाला फिका पाडणारा. सरांना जन्मदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. लेखन विजय चोरमारे.